धड बसमध्ये थरथरत होतं तर डोकं रस्त्यावर पडलं. 11 वर्षाच्या चिमुकल्याचा थरारक अंत झालाय आणि तो नेमका कुठं झालाय आणि कसा अपघात झालाय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. उत्तर प्रदेशच्या हाथरस जिल्ह्यातील एका भयावह अपघातानं सर्वांचं हृदय पिळवटून टाकलंय. लग्नाच्या आनंदी सोहळ्यासाठी निघालेल्या 11 वर्षीय मुलानं बसमधील खिडकीतून डोकं बाहेर काढलं आणि काही क्षणातच त्याचा जीव गेला. हा अपघात इतका भीषण होता की मुलाचं डोकं शरीरापासून वेगळं होऊन रस्त्यावर पडलं तर धड बसमधील सीटवर थरथरत राहिलं. या घटनेने लग्नाचा आनंद मातममध्ये बदलला असून प्रवासादरम्यान खिडकीबाहेर डोकं काढण्याच्या धोक्यांबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. नेमकं काय घडलंय? ही दुर्दैवी घटना हाथरस जंक्शन पोलीस स्टेशन हद्दीतील कैलोरा चौकाजवळ रविवारी 22 जून रोजी दुपारी 2:30 वाजता घडली. अलीगड जिल्ह्यातील मखदूमनगर गावातील 11 वर्षीय मोहम्मद अली हा आपल्या चुलत भावाच्या लग्नासाठी कुटुंबियांसह बारात घेऊन हाथरसच्या मेवली गावाकडे बसनं निघाला होता. अली खिडकीजवळच्या सीटवर बसला होता आणि प्रवासादरम्यान त्यानं आपलं डोकं खिडकीबाहेर काढलं. तेवढ्यात बस जवळून वेगाने जाणारी एक टाटा मॅजिक पिकअप गाडी आली आणि अलीचं डोकं त्या गाडीच्या छताला धडकलं. टक्कर इतकी जोरदार होती की अलीचं डोकं शरीरापासून पूर्णपणे वेगळं झालं. त्याचं धड बसमधील सीटवर राहिलं तर डोकं रस्त्यावरच्या रक्ताच्या थारोळ्यात दूर पडलं. या भयंकर दृश्यानं बसमधील प्रवाशांचे होश उडाले. प्रवाशांच्या आरडाओरडीनं बस चालकानं तातडीनं वाहन थांबवलं, पण तोपर्यंत अलीचा जीव गेला होता. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. अलीच्या वडिलांनी आस मोहम्मद यांनी रस्त्यावर पडलेल्या आपल्या मुलाचं डोकं उचललं आणि ते पाहून ते कोलमडून पडले. अलीचा चुलता शहाबुद्दीन यांनी गमछाने डोकं झाकलं आणि धाय मोकलून रडू लागले. एका क्षणात सगळं संपलं. अलीचं धड सीटवर थरथरत होतं, पण डोकं रस्त्यावर रक्तात माखलेलं होतं. असं भयानक दृश्य आयुष्यात कधीच पाहिलं नाही, असं शहाबुद्दीन यांनी सांगितलं. पोलिसांनी अलीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. हा अपघात कैलोरा जलेसर रोडवरील रेल्वे पुलाच्या बांधकामाजवळ घडला, जिथं वाहतुकीसाठी अरुंद जागा आहे. या घटनेमुळं अलीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. लग्नाच्या आनंदी वातावरणात मातम पसरला. वरात पुढे नेण्यासाठी दोन वरांना काही लोकांसह पाठवण्यात आलं, पण कुटुंबियांचा आक्रोश थांबत नव्हता. स्थानिकांनीही या घटनेवर शोक व्यक्त केला आहे. ही घटना पुन्हा एकदा सांगते की वाहनातून प्रवास करताना खिडकीबाहेर डोकं किंवा हात काढणं किती जीवघेणं ठरू शकतं. विशेषतः लहान मुलांना अशा कृतीपासून रोखण्यासाठी पालकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.